मुंबई देशाची आर्थिक राजधानी आणि भारतातील सर्वात श्रीमंत अशी महानगरपालिका. याच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत सध्या एक मोठं राजकीय वादळ उठलं आहे. काँग्रेसने स्वबळावरती लढण्याची घोषणा करून राजकीय मैदानात नवं समीकरण तयार देखील केलं आहे. वर्षानुवर्ष शिवसेना आणि भाजप यांच्यात केंद्रित राहिलेल्या या लढाईत आता काँग्रेसचा एकाकी निर्णय हा ऐन थंडीत राजकीय तापमान वाढवतोय. तर दुसरीकडे महाविकास आघाडी आधीसारखी एकत्र दिसत नाहीये आणि विरोधी पक्षातील तडे आता स्पष्टपणे दिसायला आणि जाणवायला देखील लागले आहेत. पण या सर्वाचा खरा फायदा कोणाला होणार, नेमकं कोण जिंकणार, कोण गमावणार? चला आजच्या या विश्लेषणात हे संपूर्ण राजकीय गणित पाहूयात. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. मुंबई महापालिकेची निवडणूक ही इतर महापालिकेसारखी साधीसुधी निवडणूक नाहीये. 50,000 कोटींपेक्षा जास्त वार्षिक बजेटसह चालणारी ही मुंबई महापालिका म्हणजे एक स्वतंत्र शक्ती केंद्र आहे. शिवसेनेने जवळपास 30 वर्ष ही सत्ता एक हाती राखली होती, पण 2017मध्ये भाजप मोठ्या ताकदीने पुढे आला आणि 2022च्या सत्तांतरानंतर उद्धव सेना आणि शिंदे सेना असे दोन गट तयार झाले शिवसेनेचे. तर राष्ट्रवादी देखील दोन गटांमध्ये विभागली गेली आणि आता काँग्रेस ही एकटी लढणार आहे. अशा गुंतागुंतीच्या राजकीय मैदानात मुंबईसारख्या महानगरात मतांचं विभाजन होणं हे अगदीच अपरिहार्य आहे. अशा परिस्थितीतच थोडासा टक्का हलला तरी पूर्ण चित्र बदलू शकतं आणि हेच आजचं मुख्य चिंतन आहे. काँग्रेसचे प्रभारी चेन्निथला यांनी जाहीर केलेला स्वबळाचा निर्णय हा अनेकांना अचानक वाटला, पण त्यामागे काही ठोस कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे मुंबईत काँग्रेसचे पारंपरिक मतदारसंघ अजूनही अस्तित्वात आहेत, पण महाविकास आघाडीत सहभागी झाल्यानंतर काँग्रेसचा वेगळा चेहरा पूर्णपणे धूसर झाला. हळूहळू काँग्रेसचा सार्वजनिक प्रभाव हा कमी दिसू लागला आणि पक्षाच्या मते स्वबळावरती लढल्यास स्थानिक नेतृत्वाला जागा देखील मिळेल, संघटना पुन्हा सक्रिय होईल आणि काँग्रेसला किमान राजकीय ओळख तरी परत मिळेल. दुसरं कारण म्हणजे सीट शेअरिंगचा येणारा ताण. शिवसेना आणि राष्ट्रवादीकडे अधिक जागा जातात आणि काँग्रेसला त्यांच्या नैसर्गिक मतदारसंख्येच्या तुलनेत कमी जागा मिळत होत्या. त्यामुळे काँग्रेसला वाटलं असावं की स्वतःच्या पायावरती उभं राहणं म्हणजे दीर्घकाळासाठी अधिक फायदेशीर ठरणारं असेल. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे उद्धव आणि राज यांची होणारी संभाव्य युती. राज ठाकरे यांची भूमिका ही प्रादेशिक अस्मितेशी किंबहुना परप्रांतीयांविरोधातील आहे आणि मनसेची हीच भूमिका काँग्रेसला राष्ट्रीय राजकारणात अडचणीची अडथळ्याची ठरणारी आहे. म्हणूनच यापासून काँग्रेसनं दूर राहणं पसंत केलं असावं. मात्र या निर्णयानं सर्वात मोठा धक्का बसला आहे तो म्हणजे महाविकास आघाडीला. शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस हे तीनही पक्ष वेगळे लढले तर महापालिकेत भाजप विरोधी मतांचं विभाजन हे निश्चित आहेच. विशेषतः मुस्लिम, ख्रिश्चन आणि दलित मतदारांमध्ये काँग्रेसला स्वतंत्र ओळख असल्यानं हे वोट MVA मध्ये एकत्र न राहता वेगवेगळे पडण्याची शक्यता अधिक वाढते. महाविकास आघाडीचं मुख्य बलस्थान म्हणजे या सर्व घटकांची एकत्रित बेरीज आणि हेच बलस्थान काँग्रेस स्वतंत्र झाल्यानं कमकुवत होणार आहे.
भाजपला याचा थेट फायदा कसा होणार याचं गणित अगदी स्पष्ट आहे. मुंबईतील परंपरागत भाजप मतदार हा गुजराती, जैन, मारवाडी, व्यावसायिक समाज, उत्तर भारतीय वर्ग, तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाने प्रेरित शहरी मध्यम वर्ग हा मोठा स्थिर आणि नियमित मतदान करणारा गट आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे मतदार हे जातीय आणि प्रादेशिकदृष्ट्या विविध स्तरावरती आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे मराठी मतं, काँग्रेसकडे अल्पसंख्याक, SC, ST आणि काही प्रभाग हे मराठी आहेत, तर राष्ट्रवादीकडे मर्यादित मुस्लिम आणि मराठी पट्टा. हे सर्व मतदार वेगळे झाले की भाजपला सरळ फायदा होतो, हे सांगायला कोण्या राजकीय जाणकाराची गरज नाहीये. जातीय समीकरणात आणखीन एक महत्वाचा मुद्दा म्हणजे मराठी मतांचं विभाजन. उद्धव सेना, शिंदे सेना आणि मनसे हे तीनही पक्ष मराठी मतांवरती दावा करत आहेत. काँग्रेस स्वतंत्र लढल्यास अनेक विभागात अल्पसंख्याक व मराठी विरोधी मतांचं मिश्रण हे विभाजित होणार आहे. तर दुसरीकडे शिवसेनेच्या दोनही गटांमधील स्पर्धेमुळे भाजपचं मत हे एकसंध राहून ते वरचा फायदा घेऊ शकतात. मनसे फॅक्टर देखील या समीकरणात महत्वाचा ठरतो. मनसेचा प्रभाव हा मर्यादित असला तरी जिथं त्यांचं 7 ते 10% वोट आहे तिथं स्प्लिट झालेलं मविआचं मत हे भाजपला थेट फायदा मिळवून देऊ शकतं. या सगळ्यापेक्षा मोठा मुद्दा आहे तो म्हणजे काँग्रेसच्या राष्ट्रीय पातळीवरील डॅमेजची भीती. मविआ एकत्र राहिली नाही तर केंद्रात विरोधक संघटित पर्याय दाखवू शकणार नाहीयेत, ही देखील भीती काँग्रेसला सतवणारी आहेच. त्यामुळे इकडे आड आणि तिकडे विहीर अशी त्यांची अवस्था झालेली असावी. आता महाविकास आघाडी पुढे कुठे जाणार? तीनही पक्षांचे नेते वेगवेगळ्या दिशांना खेचत आहेत. यंदाच्या निवडणुकीतच शिवसेना, राष्ट्रवादी आधीच फुटल्या गेलेल्या आहेत. त्यात सर्वात महत्वाचं म्हणजे काँग्रेस ही एकटी होत असल्यामुळे महाविकास आघाडीचं अस्तित्वच ढासळत चाललं आहे. एकत्र येण्यासाठी वाटाघाटी देखील होतील, पण सीट शेअरिंगच्या वादात महाविकास आघाडीला पूर्वीची ताकद परत मिळेल का यावरती संशय आहे. आणि आता शेवटचा मोठा प्रश्न, पुढे काय? काँग्रेसचा हा निर्णय योग्य आहे की चुकीचा हे आता निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. पण मुंबई महापालिकेत भाजपला सरळ सरळ फायदा होणार आणि विरोधकांचं मत विभागणार यात शंका नाहीये. काँग्रेसचा स्वतंत्र मार्ग त्यांच्या संघटनेसाठी चांगला असेल, पण महाविकास आघाडीच्या एकत्रित शक्तीला कमजोर करण्याचा धोका त्यात नक्की आहे. मुंबईतील राजकारण पुन्हा एकदा 3-4 दिशांना फूट पाडत आहे आणि या तुकड्यांमुळे सर्वात मोठा लाभार्थी हा भाजप ठरू शकतो. काँग्रेसच्या या निर्णयामुळे मुंबई महापालिकेची निवडणूक ही आणखीन गुंतागुंतीची, बहुकोणी आणि अस्थिर झालेली आहे. विरोधक एकत्र राहिले असते तर कदाचित भाजपसाठी ही लढत कठीणही झाली असती, पण आता वेगवेगळ्या राजकीय तुकड्यांमध्ये पक्ष विभागले गेल्यामुळे भाजपसाठीचा सत्तेपर्यंतचा जाणारा मार्ग हा तुलनेनं सुकर होताना दिसत आहे. येणाऱ्या काही आठवड्यात राजकारण कोणत्या दिशेला जाईल हे पाहणं आता अधिकच रोचक ठरणार आहे. धन्यवाद.